रामकृष्ण हरी. जगातलं कुठलंही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्राला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर पारंगत असाल तरच तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये त्या कामाचा आनंद घेता येतो. स्त्रीसुद्धा सुगरण व्हायची असेल तर तिलासुद्धा पाककला शिकून घ्यावी लागते. साधी सायकल शिकायची असेल तर पडावं लागतं, गाडी शिकायची असेल तरी धडपडावं लागतं. म्हणजे प्रयत्न केल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळं तुम्हाला जर एखादं प्रावीण्य मिळवायचं असेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला अवगत करायची असेल तर अभ्यासाशिवाय, कष्टाशिवाय, परिश्रमाशिवाय, मेहनतीशिवाय ते कदापिही शक्य नाही. म्हणून की काय, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी सांगितलंय, असाध्य ते साध्य करिता सायास. तुका म्हणे अभ्यास. हा अभ्यास जर केला तर विद्यार्थ्यांना त्यांच्या विषयामध्ये चांगली गती मिळू शकते आणि जीवनाची प्रगती होऊ शकते. शेवटी एवढंच की अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही. रामकृष्ण हरी.